नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
सर्वात प्रथम नमस्कार. मी शिवशरण पुजारी, राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, सर्व पत्रकारांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच आंतरराष्ट्रीय योगा दिनाचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. 2024 पासून आम्ही अनेक वेळा परिवहन विभाग महाराष्ट्र राज्य आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नेरूळ RTO यांना निवेदनद्वारे पत्रव्यवहार करत होतो. आमचे अनेक वेळा आम्ही त्यांना तक्रार केली की क्षमतेपेक्षा जास्त वाहनं सायन पनवेल मार्गाने जात आहेत, आपण यांच्यावरती कारवाई करा. आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं दिनांक 16/6/2025 रोजी आमच्या संघटनेच्या वतीने नेरूळ उप प्रादेशिक परिवहन अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात आलं. 20/1 त्याच्यानंतर आम्हाला असं कळलं की आमच्या उपोषणाची दखल घेऊन नेरूळ उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी काही अवजड वाहनांवरती कारवाई सुरू केली आहे. त्या अनुषंगाने त्या अवजड वाहने दिवसाला अटल सेतू मार्गी आणि रात्री सायन पनवेल मार्गे त्यांच्या गाड्या चालू आहेत. हे कळलं असताना आम्ही दिनांक 20 रोजी पनवेल RTO येथे त्यांना ही माहिती दिली आणि त्यांना आम्ही निवेदन दिलं. पनवेल RTOला आम्ही त्यांना माहिती दिली की आपण ह्याच्यावरती लक्ष घाला, अन्यथा 15 दिवसाच्या आत तुमच्या कार्यालयासमोर सुद्धा राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल, याची आपण नोंद घ्यावी. याचा पुढचा विषय, मी ही लढाई थांबवणार नसून परिवहन आयुक्त महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयासमोर या अवजड वाहनांचे परमिट आणि फिटनेस रद्द करण्यात यावा यासाठी आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या अवजड वाहनांचा चक्का आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. स्टेशन येथे तक्रार केलेली कॉपी की अशा अवजड वाहनांच्या ड्रायव्हरवरती आम्ही 3 महिन्यात त्यांचा ड्रायव्हिंग लायसन्स आम्ही रद्द करून कारवाई करतो. तर मी त्यांना बोललो, त्या गोरगरीब ड्रायव्हरांचं काय तुम्ही रद्द करता, त्या मालकांवरती कारवाई करा. ते ड्रायव्हर त्यांच्या हातावर पोट असतो, त्यांच्यावर काय कारवाई करता आपण? त्या गाडी मालकांवर करा का, कारण ते श्रीमंत आहेत, तुम्ही नाही करू शकत. मग त्यांच्या उत्तराला मी समाधान नाहीये. त्यांना परत मी 15 दिवसाचा वेळ दिलेला आहे. ते बोललो आमच्या हातात नाहीये परमिट आणि फिटनेस रद्द करण्याचं, आपण वरिष्ठांकडे जावं. मी पुढची माझी लढाई आता जसं आपल्याला सांगितलं, मी परिवहन आयुक्तांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. बरोबर आहे साहेब. सर्वात प्रथम आम्ही हे अवजड वाहनाचे डंपरचा विषय जो घेतलाय त्याला आम्ही पूर्णपणे मार्गी लावल्यावर जे आपण बोलले हे विषय आम्हाला तक्रार आलेली आहे, त्या विषयावरती पण राष्ट्रीय स्वाभिमान संघटना भविष्यात आवाज उचलणार आहे.
अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.